श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार केले जातात त्याची पूजाविधी कशी करायची याबद्दल माहिती घेणार आहोत. अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे या त्यामागील हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फलांचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणांमुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी, म्हणजेच उद्यापन करावे. काही भाविक तर सतत वर्षभर या व्रताचे पालन करतात. श्री महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा या पुस्तकामध्ये लक्ष्मी व्रतात त्याचे नियम, पूजाविधी, कहाणी व आरती इत्यादींचा समावेश केलेला आहे. त्या पुस्तकाद्वारे तुम्ही हे व्रत करू शकतात. यावर श्रद्धा ठेवल्यास श्री लक्ष्मीच्या कृपाप्रसादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कसे करायचे आणि त्याचे व्रत नियम काय आहेत हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावर जाऊन पाहू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूजेची मांडणी कशी करायची हे बघणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूजेच्या साहित्यामध्ये काय घ्यायचं आहे ते आपण पाहूयात. इथे मी पूजेच्या साहित्यामध्ये हार, वेणी, विड्याची पाने घेतलेली आहेत, देवीचा मुखवटा घेतलेला आहे. तसेच बाजारामध्ये असे वस्त्र उपलब्ध असतात, ते वस्त्र घेतलेले आहेत. देवीला पाण्याने भरलेला कलश घेतलेला आहे. त्यानंतर नारळ घेतलेला आहे. लक्ष्मीचा फोटो असेल तर फोटो घ्यायचा आहे, नाहीतर मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती असेल तर फळे घेतलेली आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती घेतलेली आहे, घंटा, शंख, लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. प्रसादासाठी लाह्या, बत्तासे आणि पेढे घेतलेले आहेत. यानंतर लक्ष्मीला प्रिय असलेल्या कवड्या घेतलेल्या आहेत, कमळगट्ट्याची माळ आणि श्रीयंत्रही घेतलेले आहे आणि ओटीचे सामान घेतलेले आहे. इथं मी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ओटी भरण्यासाठी ओटीचे साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये साज शृंगाराचे साहित्य घेतलेले आहे, तांदूळ घेतलेले आहेत आणि एक नारळ घेतलेला आहे ओटी भरण्यासाठी देवीची. तेलाचा आणि तुपाचा दिवा घ्यायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पूजा करण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील देवांची पूजा करायची आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे आणि त्यानंतरच मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करायची आहे. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीने स्वस्तिक काढून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चारी बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा अंथरून त्यावर चौरंगावर किंवा पाटावर लक्ष्मी देवीचा फोटो मांडावा. लक्ष्मी देवीच्या फोटोचे हार, फुले वाहून पूजा करून घ्यायची आहे.
पूजा करताना अगोदर आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिव्याची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. चौरंगावर लाल कपडा अंथरून त्यावर तांदूळ किंवा गव्हाने अष्टदल कमल काढावे किंवा चक्रकार काढून घ्यावे. त्यावर हळदी कुंकू व्हावे. त्या अष्टदल कमलवर कलश भरून ठेवायचा आहे. त्या कलशाला बाहेरून हळदी कुंकवाचे बोट ओढायचे आहेत किंवा तुम्ही स्वस्तिकही काढू शकता याच्यावर. यानंतर पाण्याच्या तांब्यात दुर्वा, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, हळद कुंकू आणि थोड्याशा अक्षता सोडायच्या आहेत. कलशावर नंतर आजूबाजूला विड्याची पाने किंवा आंब्याची पाने किंवा पाचपत्री ठेवून मधोमध नारळ ठेवायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची कलश स्थापना तुम्ही अशीही करू शकतात किंवा या कलशाला मुखवटा आणि वस्त्र घालूनही सजवू शकतात. मार्गशीर्ष महिन्यातील पूजा करण्याच्या अगोदर संकल्प करायचा असतो. संकल्प करण्यासाठी आचमन करायचं आहे. हे ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असा मंत्र म्हणून स्वतःच ते आचमन करावे आणि पळीने पाणी हातावर घेऊन ते पाणी प्राशन करावे. नंतर ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः असे म्हणून 2 वेळा पळीने पाणी हातावर घेऊन हातातील पाणी तामणात सोडावे. यानंतर विड्याची 2-2 पाने ठेवायची आहेत आणि त्यावर अक्षता ठेवायच्या आहेत. अक्षतांवर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. या विड्याच्या पानावर आपण गणपतीची आणि लक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करणार आहोत. एका तामणामध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. या मूर्तीला पंचामृत आणि पाण्याने अभिषेक आणि स्नान घालून घ्यायचं आहे. स्नान आणि अभिषेक घालताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. स्नान आणि अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. या मूर्तीला चंदन गंध लावून घ्यायचा आहे. यानंतर मूर्तीला गंध, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. गंधम पुष्पम समर्पयामी. यानंतर तामणामध्ये लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. लक्ष्मीला पंचामृत आणि पाण्याने स्नान आणि अभिषेक करून घ्यायचा आहे. स्नान अभिषेक करताना सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप करावा किंवा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा या मंत्राचाही जप करू शकतात. लक्ष्मीच्या मूर्तीला स्नान अभिषेक घातल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे आहे आणि लक्ष्मीला प्रिय असणारे अत्तर लावायचे आहे. आपण जे 2 विड्याची पाने ठेवलेली आहेत, गणपती बाप्पांच्या शेजारी महालक्ष्मी देवींची स्थापना करायची आहे. महालक्ष्मीला गंध, पुष्प आणि अक्षता अर्पण करायच्या आहेत. गंधम पुष्पम समर्पयामी.
यानंतर देवीला प्रिय असणारे श्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. तसेच पिवळ्या कवड्या असतील तर त्याही ठेवायच्या आहेत. शंख आणि घंटाही ठेवायचा आहे. मूर्तीपुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम आणि इतर फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. लक्ष्मीची षोडोपचार पूजा करावी. फळं, मिठाई, लाह्या, बत्तासे, दुधाचा नैवेद्य दाखवावा. देवीला कमळाचे फुल असेल तर ते अर्पण करावे. लक्ष्मी पूजानंतर कुटुंबासोबत आरती करावी. श्री लक्ष्मी नमनाष्टक वाचावे, व्रतकथा वाचावी, मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. गायीसाठी एक पान वेगळं काढावं. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठावे, पूजा विसर्जन करावी. दुसऱ्या दिवशी कलशामधील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर पाणी नदी किंवा तलावात वाहून द्यावे किंवा एखाद्या झाडाला घालावे. कलशामध्ये ठेवलेले विड्याची पाने, डहाळ्या, पाचपत्री वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावीत किंवा निर्माल्यामध्ये विसर्जन करावेत. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. मार्गशीर्ष महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवीची खणा नारळाने ओटी भरावी. या ओटीच्या सामानामध्ये साज शृंगाराचे साहित्य देवीला अर्पण करावे. देवीला अर्पण केलेले ओटीचे साहित्य एखाद्या सुवासिनीला देऊ शकतात किंवा आपण स्वतः त्याचा वापर करू शकतात. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. ब्राह्मणाला दान दिले जाते. शेवटच्या गुरुवारी 5 कुमारिका किंवा 5 सवाष्णींना बोलावून हळद, कुंकू, फळ, दक्षिणा आणि महालक्ष्मी व्रताची पुस्तकाची एक एक प्रत द्यावी. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरद हस्त राहतो. आपल्या कुटुंबाला धनधान्य, समृद्धी मिळावे आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करत असतात. कलशावर आपण जो नारळ वापरणार आहोत तो आपण चारही गुरुवारी तोच नारळ वापरायचा आहे. ज्या महिला गरोदर असतील किंवा आजारी व्यक्ती असतील यांनी फक्त पूजा मांडायची आहे, उपवास नाही पकडला तरी चालेल. ज्यांना विटाळ, सुतक, मासिक धर्म असेल यांनी फक्त उपवास करावा आणि शेजाऱ्यांकडे जर पूजा झालेली असेल तर तिथे जाऊन तुम्ही कहाणी ऐकू शकतात. श्री महालक्ष्मी व्रतावेळी जी कहाणी वाचली जाते ती द्वापार युगातील आहे. भद्रश्रवा राजा आणि त्याची राणी सुरतचंद्रिका यांना वैभव प्राप्त झाल्यानंतर लक्ष्मीचा विसर पडला. त्यानंतर महालक्ष्मीचा कोप होऊन होते नव्हते ते सारे वैभवही त्यांना गमवावे लागले. अशा वेळी लक्ष्मीने कशा प्रकारे राणीला तिची चूक दाखवून दिली आणि परत देवीची उपासना केल्यावर गमावलेलं वैभव परत मिळाले हे सांगणारी ही कथा आहे. या कथेचा उद्देश उतू नये, मातू नये, घेतला वसा टाकू नये हाच आहे. कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये. सत्ता संपत्ती कितीही वाढली तरी आपले पाय जमिनीवरच असावे, हे या कथेतून आपल्याला शिकायला भेटते. तर या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिन्यात केले जाणाऱ्या गुरुवारच्या पूजाविधी याबद्दल माहिती घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.